मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. प्रभाग क्रमांक दहा मधील महिलांचा विश्वास बोलकर व तांबे कुटुंबियांनी जिंकला. त्यामुळेच गरबा खेळण्यासाठी हजारो महिला सुरक्षितरित्या सौभाग्य लॉन्समध्ये येतात. उपस्थित मान्यवरांचे प्रतिपादन. सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, सी ए मनोज तांबे व माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सौ जान्हवी मनोज तांबे यांनी प्रभाग क्रमांक दहा मधील महिलांचा विश्वास जिंकला आहे. त्यामुळेच सौभाग्य लॉन्स येथे आयोजित केलेल्या गरबामध्ये हजारो महिला सुरक्षितरित्या गरबा खेळण्यासाठी येतात, असे प्रतिपादन उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. बोलकर व तांबे कुटुंबियांच्या वतीने सौभाग्य लॉन्स येथे फक्त महिलांसाठी भव्य दिव्य दांडियाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचा कालचा पाचवा दिवस होता. या दिवशी संपूर्ण सौभाग्य लॉन्स हिरवेमय झाले होते. हजारो महिलांनी हिरव्या साड्या परिधान करून सायंकाळी आठ वाजेपासून दहा वाजेपर्यंत गरबाचा मनसोक्त आनंद घेतला. नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांनी नगरसेविका पदाच्या काळात जनसंपर्कावर जास्त भर दिला होता. त्यामुळेच विकास कामेही भरपूर त्यांनी केली. त्याची पावती म्हणून सौभा सौभाग्य लॉन्समध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात बोलकर कुटुंबावर विश्वास ठेवून येतात. तर तांबे कुटुंबियांचा सुशिक्षितपणा आणि महिलांमध्ये जान्हवी तांबे यांनी जो जनसंपर्क वाढविला आहे त्याचे हे संपूर्ण श्रेय आहे. बोलकर व तांबे कुटुंबियांनी अतिशय भव्य दिव्य स्वरूपात या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. त्यामुळे परिसरातील महिलांना फक्त बोलकर व तांबे कुटुंबियांनी आयोजित केलेल्या दांडियामध्येच गरबा खेळण्यास आवडतो असे दिसत आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजप पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा सत्कार गणेश बोलकर, सी ए मनोज तांबे, सौ माधुरी गणेश बोलकर, सौ जान्हवी तांबे यांनी केले. यावेळी राजेश दराडे, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, किरण पाटोळे, लोकेश गवळी, धनंजय ढाकणे, तुषार भंदुरे, अक्षय बेलदार, सौ शिल्पा गवळी, सौ सोनाली भंदुरे, सौ वैशाली समाधान देवरे, सौ सरला बाळासाहेब जाधव, सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या हस्ते महिलांना विविध पारितोषिके देण्यात आली.
महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं मी गरबा दांडियाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व हा आपल्या सातपूर भागामध्ये जे आगळं वेगळं कार्य, आगळं वेगळं काम ज्यांनी चालू केले ते समाजसेवा ते करतातच, पण महिलांची नाव ओळखून महिलांना काय काम केलं पाहिजे, महिलांसाठी काय केलं पाहिजे हे आपल्या परिसरातील लोकप्रतिनिधी जर पाहिजे असेल तर मला वाटतं बोलकर तर आहेत, पण आपण गणेश भाऊ बोलकरांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे ते लाडके भाऊ आहे गणेश भाऊ, त्यांच्या जोडीला त्यांनी आपले सगळ्यांचे परिचित तांबे साहेब पण घेतले आणि दोघी बहिणींनी एक आपल्या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारचं कार्य हे चालू केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं बोलकर साहेब व तांबे साहेबांना आई तुळजाभवानी चरणी एकच प्रार्थना करतो की असंच कार्य कायमस्वरूपी त्यांनी पुढे चालू ठेवावे आणि आपण सर्व त्यांना व त्यांच्या पाठीशी त्यांच्या कार्याला निश्चितच साथ देतील. कारण हे कुठलंही कार्य जरी केलं तर हे गणेश भाऊ हे प्रेमाचं कार्य आहे. कारण तुम्ही नुसतं दांड्या ठेवला म्हणून कोणी येत नाही, तुम्ही जेव्हा चोवीस तास लोकांसाठी पालकत्व स्वीकारलेलं आहे हे तिची पावती आहे. ही मला वाटतं आपण सगळ्या गर्दीने ही स्वीकारली पाहिजे.
महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने गेल्या पाच वर्षापासून हा संयुक्त तांबे आणि बोलकर कुटुंबातर्फे हा खास महिलांसाठी दांडियाचा उत्सव साजरा करतात. खरोखर या दोन्ही कुटुंबांनी जे काही महिलांना खरोखर अत्यावश्यक गरज असते की महिला हे सुरक्षित पाहिजे. आपण बघतो बाकी दांडियाच्या ठिकाणी काही ना काही वणवण होत असते, परंतु या बोलकर व तांबे कुटुंबांनी आपल्या महिलांसाठी सुरक्षा पाहिजे, आपल्या महिलांना स्वतंत्र आनंद घेता आला पाहिजे, म्हणून या ठिकाणी पाच वर्षापासून त्यांनी जो काही हा दांडिया रास उपक्रम चालू केला, असाच ते कायमस्वरूपी दांडिया रास चालू ठेवतील असं मी सर्वांच्या वतीने त्यांना विनंतीही करतो.
अच्छा, मी भाषण बिलकुल करणार नाहीये, कारण की मला माहिती आहे सर्व महिला भगिनी खूप कंटाळलेल्या आहेत, काहींचे जेवण बाकी आहे. परंतु माझ्या दोघी भगिनी तांबेताई आणि बोलकरताई यांनी जो काही कार्यक्रम अरेंज केलेला आहे त्याला प्रतिसाद द्या असं म्हणण्याची बिलकुल गरज नाहीये, ते ऑलरेडी तुम्ही देतच आहेत आणि असंच सहकार्य त्यांना शेवटच्या दिवसापर्यंत करा आणि पुढच्या भावी वाटचालीसाठी त्या दोघींनाही माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खरंच खूप खूप धन्यवाद. मी एवढी गर्दी बघून मॅडमांना एकच म्हणतो की मार्केटमध्ये कोणी किती वाजू द्या, पण सातपूर गावात फक्त बोलकर मॅडमांचंच नाव गाजणार आहे, एवढंच सांगतो आणि दोन शब्द संपवतो.
काही राजकीय क्षेत्रातील कार्य असतील, शैक्षणिक क्षेत्रातील कार्य असतील, तर गणेश भाऊ बोलकर झाले, मनोज तांबे सर झाले, हे नेहमी अग्रेसर असतात. कोणतंही काम असू द्या ते पूर्ण करण्यास या ठिकाणी माघार घेणार नाही. आणि दोघी ताई सुद्धा या ठिकाणी कुठलंही काम महिला घेऊन आल्या तर ते निश्चित या ठिकाणी पूर्ण करतात. तर या सप्तशृंगी महिला बहुउद्देशीय मंडळाला माझ्याकडनं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि
सर्व महिलांना पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि या शेवटच्या दिवशी जो सायकलचा पण एक लकी ड्रॉ असणार आहे, ती सायकल स्पॉन्सरशिप आपल्याला ज्यांनी दिली ते स्पर्श सायकल यांचेही आभार. त्या टाळ्या वाजवायच्या आहे सर्वांसाठी. एक पैठणीचा लकी ड्रॉ आपण शेवटी काढणार आहे. अजून काही बक्षिसं बाकी आहे लकी ड्रॉ मध्ये. मी ढाकणे सरांना विनंती.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.